सम्राट अकबराला त्याच्या शाही बागेची खूप आवड होती. मोकळ्या वेळेत तो अनेकदा तिथे फिरायला जात असे. एके दिवशी नेहमीप्रमाणे तो शाही बागेत फिरत होता. त्याच्यासोबत बिरबलही होता. फिरताना ते विविध विषयांवर चर्चा करत होते. चर्चेचा मुख्य मुद्दा होता अकबराचे शेजारील राज्य आणि प्रदेशावर अलीकडील विजय. अचानक अकबराच्या मनात एक प्रश्न निर्माण झाला आणि नेहमीप्रमाणेच त्याने तो प्रश्न बिरबलाला विचारला. अकबराच्या मनात खोलवर बिरबलाने त्याच्या विजयाबद्दल आणि त्याच्या शौर्याबद्दल आणि नेतृत्व क्षमतेबद्दल फुशारकी मारावी अशी त्याची इच्छा होती. पण अकबराच्या अपेक्षेच्या विरुद्ध बिरबलाने उत्तर दिले, "जहापनाह, मुलगा सर्वात मोठा आहे." बिरबलाचे हे उत्तर अकबराला फार विचित्र वाटले. त्यावेळी मला हवे तसे उत्तर न मिळाल्याने थोडेही वाईट वाटले. त्याने बिरबलाला आपला मुद्दा सिद्ध करण्यासाठी सांगितले. बिरबलाला समजले की अकबर त्याच्या उत्तराने खुश नाही. त्याने अठ्ठेचाळीस तास मागितले. अकबराने त्याला वेळ दिला. वेळ मिळाल्यावर बिरबल आपल्या एका मित्राकडे गेला आणि मदत मागितली. त्याच्या मित्राला एक अतिशय गोंडस दोन वर्षांचा मुलगा होता. बिरबलाला त्याला सोबत घेऊन राजवाड्यात जायचे होते. मित्राने त्याला परवानगी दिली आणि बिरबल मुलगा घेऊन अकबराच्या दरबारात आला. अकबराला बिरबलासोबत एक सुंदर बालक पाहून खूप आनंद झाला आणि बिरबलाला त्याला आपल्याजवळ आणण्यास सांगितले. बिरबल मुलाला घेऊन अकबराकडे गेला तेव्हा त्याने त्याला आपल्या मांडीवर बसवले. ते मूल अकबराच्या मांडीवर बसले आणि आनंदाने खेळू लागले. त्याचा बालिश खेळ पाहून अकबर हसू लागला. काही क्षणासाठी तो राजेशाही सर्व चिंता विसरून त्या मुलाच्या सहवासाचा आनंद घेऊ लागला. खेळता खेळता अचानक मुलाने अकबराची मिशी पकडून ओढली. मुलाच्या या कृतीमुळे अकबर वेदनेने ओरडला. त्याला खूप राग आला. ते बिरबलावर ओरडू लागले, "बिरबल, या उद्धट मुलाला माझ्या दरबारात का आणले आहेस? त्याला आत्ताच इथून घेऊन जा, नाहीतर आम्ही त्याला शिक्षा करू." बिरबलाला आपले मत मांडण्याची हीच योग्य वेळ वाटली. तो म्हणाला, "जहापनाह, माझा मुद्दा सिद्ध करण्यासाठी मी या मुलाला आणले आहे. मी काय बोललो ते समजले की नाही? यावेळी हे मूल तुमच्यापेक्षा मोठे आहे. तसे नसते तर तुमच्या मिशा ओढण्याइतकी हिंमत झाली नसती. तुझ्या जागी दुसरे कोणी असते तर तुला दुखावण्याचे धाडस केले नसते आणि तसे केले असते तर तो वाचला नसता." बिरबलाचे उत्तर ऐकून अकबर आश्चर्यचकित झाला. बिरबल अगदी बरोबर होता. त्यांना दुखावण्याचे धाडस करूनही ते मूल जिवंत हसत होते. बिरबलाने अत्यंत हुशारीने आपला मुद्दा सिद्ध केला होता. बिरबलाचे म्हणणे ऐकून अकबराचा राग शांत झाला. त्याने मुलाला मिठी मारली आणि बिरबलाचे खूप कौतुक केले.